मग अधूनमधून काही भांडण वगैरे होत होतं का तुमचं?
हा हे त्याच्यासाठी ती पोरासंग बोलत जात आहे हे ते त्याच्यासाठी बस, बाकी काय नाही.
भांडण त्याच्यासाठी भांडण होत होतं.
मग मी काय पागल हो का जाणून भांडणं करत?
बरं. तिला मग समजून सांगितलं नाही का असं बोलत जाऊ नको बाई पोरांसोबत?
हा मी लय खेप सांगितलं सर, पण ती ऐकत नाही.
हं.
ती म्हणते, ती म्हणत जात आहे की मी मी थोडी को- को- कोणाला बोलतो.
हं.
आता कोणी कोणाला बोललं नसलं तर आपस कोणी मेसेज पाठवते का?
हं.
कोणी कोणी आपल्या घराकडे चकरा मारते का जाणून?
हां. हां.
हा आपण आपण आपलं आपलं एकटं घर असलं तर तिथून जाणूनच गाडीचा हॉर्न वाजवत जाते का सकाळी सकाळी?
हं. हां.
सव्वा वर्षाचा.
हॅलो हॅलो कुठून बोलतात तुम्ही?
हा, वाशीम.
वाशीम.
हं.
काय नाव आहे तुमचं?
प्रवीण प्रवीण भगत, प्रवीण गोविंद भगत.
आणि काय घडलंय म्हणले?
हा ते अं, हा पहा सर, तिचं बी तिसरं लग्न होतं, मा बी तिसरं होतं.
हं, हं.
हा तिचे पहिले अफेअर होते.
हं.
मग आता मला लेकरू झालं.
हं.
आणि तिनं पहिले बी काय केलं, पहिले बी आहे की नाही, एक असंच लेकरू पहिल्या घरी सोडून दिलं पोरग.
हं. हं, हं. मग आता तुम्हाला सोडून गेली का?
हा आता मग मा पोरग सोडून झाली.
कधी?
आता तीन महिने झाले.
मग पोलिसात कंप्लेंट केली नाही का तुम्ही?
अ, पो- पोलिसात केली तर पोलीस म्हणतात की अ, याच्यात करा लागते म्हणे, कोर्टानं करा लागते म्हणे.
हां हां.
आणि आपण जर कोर्टात गेलो तर कोर्टात सध्या आता बंद आहे सध्या, ते दिवाणी कोर्ट राहते ना, ते बंद आहे सध्या.
हां, सुट्ट्या आहेत का मग?
हा सुट्टी आहे त्यांना दिलं, आणखीन एक महिना बंद आहे.
बरं बरं. वाशीम जिल्ह्यातून, मग तालुका कुठला तुमचा?
अं, वाशिमच येते.
वाशीम तालुका, जिल्हा वाशीम.
हा जिल्हा ता- जिल्हा तालुका वाशिमच आहे.
बरं बरं. तुमचं नाव काय?
माझं नाव आहे पूर्व प्रवीण गोविंदा भगत.
भगत.
हा.
आणि गावाचं नाव?
अं, व- वाशिमच, वाशिममध्येच राहतो परफेक्ट.
असं आहे का? बरं बरं.
हा स्टेशनपाशीच राहतो.
वाशीम शहर, वाशीम शहरातच राहता का?
हा शहरच आहे म्हणजे असं मोठं.
असं आहे का? आणि कधी लग्न केलं होतं तुम्ही?
हा. अं, अं, दोन हजार तेवीस मध्ये, अं, बारावा महिना अठरा तारीख.
बरं. आणि त्यावेळेस तिचं पण तिसरं होतं आणि तुमचंही तिसरं लग्न होतं?
हो, पण माझी फारकती झालेली आहे ना, तिची प- दुसरी फारकती नव्हती झाली ना सर.
हां.
तिचा नवरा म्हणजे जे गेला ना, म्हणजे तिचा नवरा म्हणजे ते काय झालं म्हणतात की तिने तिने एक बंजारीचा माणूस ठेवला होता, ते होता जरा बाईगिरीमधला की अं, तर ते पोरग मग भिलं असं आणि चालला गेला, मग वापस नाही आला.
हां. हां. हां हां. हं.
ते तिले प- ते पोरग घेऊन गेला.
हं.
आणि मग एक पोरगी आहे तिले आणखीन, ती पोरगी कोणाची आहे माहित नाही, ती पोरगी बंजारीची होय का कोणाची.
हा, मग ती तुम तिच्यासोबतच राहत असेल ना पोरगी लग्न केली?
हो हो, माझ्याजवळच राहत जाते, मी सांभाळले इतके दिवस.
मग आता कुठं गेली?
आता ती तिच्या घरी घरी म्हणजे हे पोरग बिमार होतं मावाला, आम्ही गेलतो दवाखान्याला तिकडे कसं आहे ती हिंगोलीले पुसेगाव म्हणून आहे, पहिली पुसेगाव म्हणतात, तिथं राह तिथची आहे ती.
हां. हां हां. हां हां. हं.
तर तिथं तिथं गेलो दवाखाना करायले, थोडंसं बाहेरचं असं काय असं ते धागा दोरा द्यायले, तिला झटके येत जातात मामूलाले.
हां. हां.
तर मग त्याला गेलतो तर तिकडं काही थोडं जमलं नव्हतं. मग मी रस्त्यानं यायलो होतो, गावातून निघलो तर तिला एका पोराने इशारा केलता, ती पाहून मग हसली ते, मला राग आला.
हां. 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 हां.
आता मी पोराकडं पोराची एवढी तब्येत सिरियस असून तिला असे नाटकं सुचली होती, मला राग आला.
हां.
मी दोन तीन मारल्या तिला.
हां. हां हां.
तर मग ती काय केलं तिनं हिंगोली लोक आली, लढापळी केली मरणाची.
हां.
तर मग त्या लोकांना गावातले लोक होते त्याच्या, मग ते त्यानं काय केलं तिच्या भावाले बापाले बोलवलं आणि ते चालली गेली तिथून.
हं. हं.
मग दुसऱ्या दिवशी माझ्या घरचे गेले, म्या म्हणलं मा घरच्याले सांगितले मला काय आई बाबा नाही तर कोणी, मला आई बाबा कोणीच नाही, मला फक्त एक लहान भाऊ आहे माझ्यापेक्षा आणि एक मोठी बहीण आहे.
हां. हं.
हे दोघं तिघं गेले गाडी करून आणि पोरगं मग घेऊन आले.
हां हं. हां.
ते तिनंच दिलं, आम्ही नाही आणलं, तिनंच दिलं.
हां. हां.
कारण की पोराले निमोनिया होता इथं. मग चौदा पंधरा दिवस वाशिमले कानडेच्या हॉस्पिटल आहे, तर तिथं भरती होतं, सिरियस होतं पोरगं.
हं. हं, हं. हं.
आम्ही मग व्हिडिओ गेले, मी व्हिडिओ करून तिले पाठवले तिच्या भावाच्या मोबाईलवर, त्याच्या घरच्या मोबाईलवर, आजूबाजूच्या शेजाराच्या.
हं, हं, हं. हां. हं, हं. हं.
तर त्यानं काय केलं, माझे नंबर ब्लॉकमध्ये टाकले सर्व.
हं. पोराचं बरं आहे का मग आता?
आता आता सध्या पोरगं बरं, पण तेच ना सव्वा वर्षाचंच आहे ना.
हां. असं आहे का?
हा म्हणजे
आणि आता ती ती म्हणजे माहेरी गेली आहे का कुठं दुसरीकडे लग्न करून गेली?
नाही, माहेरीच गेली.
बरं. मग आता काही येत नाही म्हणते का?
नाही येत नाही म्हणते. त्या महिला तक्रारमध्ये तक्रार केली तर तिथं बी म्हणे की येत नाही म्हणून पोलीस स्टेशनमध्ये.
हां. कशामुळे कशामुळे येत नाही म्हणते?
आ हा ते मग काय माहित मग ते ते मग मी काय केलं, तिच्या ते तिच्या घरचे बोलत जात जात तर मग तुम्ही मारलं खाऊन मी पा म्या धरले आणि रेकॉर्डींग पाठवून दिले.
का का? हां. हां. हां.
त्या दोघी बहिणीचं बांधे आहेत. त्या दोन्ही, पहिली तिची लहान बहीण आहे ना, तिनं बी नवरा सोडून दिला, आज दोन वर्ष झाली ती घरी पडेल.
हां, हां. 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 अरे वाह!
हा आणि ते पोरासंग बोलतात, मा मोबाईल मध्ये रेकॉर्डींग राहते, मी रेकॉर्डिंगचं तर ॲप आहे माझ्या ह्याच्यात, तर काय काय रेकॉर्डींग लय होत्या सर, लय तर लय रेकॉर्डींग होत्या.
हां, हां. म्हणजे ती ती हं. हं.
पण मला वाटलं जाऊ द्या कुठं काय करता, म्हणून मी धरले डिलेट डिलेट मारत गेलो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
माझ्याजवळ मग काय आता दोन तीन थोड्याशा रेकॉर्डींग राहिल्या, तर ते मग मी धरल्या आणि तिच्या भावाले पाठवला, भावाले पाठवल्या.
असं. हां.
तर मग म्हणते तुम्ही म्हणते मग असं का म्हणते रेकॉर्डींग पाठवल्या का मग मा बहिणीच्या.
हं. हां. हां.
मग आता जे खरं आहे ते सांगा नाही लागत.
मग तिला त्याच्या भावाला म्हणायचं ना, तू समजून सांग तुझ्या बहिणीला हे असं बोलते कोणासोबत.
हा ते म्हणतात ना, ते त्याले बोललो तर त्याचं म्हणणं आहे, माई बहीण म्हणते गावात नंग करू नको ना चौकात धावलं तरी मला टेन्शन नाही असं म्हणलं एक तिचा भाऊला आहे ना.
हं. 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 हं, हं.
आणि जे मोठे आहेत जे मुंबईले कामं करतात ते सुद्धा आहेत, पण ते खरं सांगतच नाही तर काय ना काय झालं म्हणून.
हं, हं. हं.
ते सुद्धा आहेत मुंबईवाल्याच्या तिले पाच भाऊ आहेत तसं, तिथे पाच भाऊ आहेत का नाही, तर पाच मधले चार मुंबईला राहतात आणि एक लाईन जे राहते ती इथं राहते.
हं, हं.
हे हे सुद्धा नाही ला लाईनवाला, कारण की याच्या कामाचा जीवावर येते.
हां, हां.
हे दोघी बहिणी कामं करतात, हे पोरासंग याचं बोलणं चालणं, कोणाकोणा पैसा घेणं, बाप बी काम नाही करत आणि हे तिचा बाप बी काम नाही करत.
हां. हां. हां.
हे तिची माय शाळेमध्ये काहीतरी खिचडी ते अंगण सेविका का काय म्हणतात, खिचडी बनवतात.
मग आता तुम्हाला काय पर्याय सांगितला पोलिसांनी?
हा
कोर्टात जा म्हणले का?
पोलिसांना पर्याय सांगितला म्हणे की जेव्हा हे झालं म्हणे तेव्हा केस करा म्हणे, आपलं केस करा म्हणे कोर्टानं.
हां. हां. हां.
मला वाटते छापून गिपून दिलं त्याचं पहिलं समजाय पाहिजे ना. हे नाही ते.
बरं आता मी काय म्हणतो की समजा जर आपण बातमी छापली तर तिच्यावर काय परिणाम होईल त्याचा?
हां हा
बातमी जर छापली आपण पेपर ह्याला टाकली तर बातमी टाकल्यानंतर ती येईल का नांदायला तुमच्याकडे?
हा
बातमी टाकल्यावर येईल का म्हणलं ती परत?
परत ते येत नाही, ती येतच नाही म्हणते डायरेक्ट म्हणते.
हां हां. मग आता तुम्हाला कोर्टातच जावं लागेल.
हां हा
कोर्टातच जावं लागेल म्हणलं तुम्हाला मग आता.
हो, कोर्टात तर जावं लागते सर, कारण की नाही इलाज आहे मा, कारण की पोरासाठी मला जावंच लागते.
हां. हां. मग आता पोराला कोण सांभाळतंय?
हा पोराले बहीण आहे ना.
बरं बरं. असं आहे का?
हां
चालेल, मला व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला टाका सगळी माहिती सविस्तर, बघू आपण बातमी.
मला लिहिता वाचता येत नाही ना सर, मी अनपढ हो ना.
अनपढ आहेत का?
हां म्हणजे मी मी मिस्त्रीच्या हाताखाली मजूर काम करणार आहो, मी शिकेल ना सर शाळा.
हां. काहीच शिकले नाही का तुम्ही?
हां हां फक्त जरा जरा काहीतरी मराठी येते आणि थोडंसं मोबाईल मोठा आहे म्हणून जरा जरा काहीतरी समजते.
हां.
म्हणजे मी एवढा शिकेल ना, एवढा शिकेल जर असतो तर.
हां हां.
मी मजूर काम करणार आहो मिस्त्रीच्या हाताखाली.
असं आहे का?
हां
बरं बरं. मग आता तुम्हाला व्हॉट्सअप नाही का वापरता येत तुमच्या मोबाईलमध्ये? व्हॉट्स
हा व्हॉट्सअप वापरता येते, पाठवता येते, पण मला काही लिहिता गिवता येत नाही.
हां. बरं बरं, ठीक आहे. कुणाकडून तरी तयार करून घ्या मग एखादी बातमी आणि मला व्हॉट्सअप करा.
बरं एक काम करतो ना सर, मी फोटो गिटो पाठवतो त्याचे आणि तुम्ही त्याच्या खाली असं लिहून द्या, कारण की मी त्याच्या पहिल्या पोराचे फोटो पाठवतो, मग याच्या पाठवतो आणि मी तुम्हाला समजून सांगतो.
हां. हो. हो. हां. बरं.
हां आणि मग कसं आहे इकडे ते रेकॉर्डींग भावाचे बहिणीचे आहे तर तिच्या त्याचे फोटो पाठवतो, तुम्ही पाठवा, हे करा.
चालेल ना, टाका. हं, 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 हं. बरं बरं, चा चालतं आहे ना.
हां
मग आता तुमचे तुमचे ते पहिलं तिसरं लग्न म्हणलात तुम्ही, मग अगोदर दोन का काय झालं तुमच्या लग्नाला? पहिल्या दोन लग्नाचं काय झालं होतं?
हां माय मायावाली पहिली बायको जी होती तर ती नाशिकची होती, ती तिकडं चाल म्हणत होते सर.
हं. हं. बरं.
तेव्हा मला आई बाबा होते, आई बाबा होते.
हां. मग तिला घटस्फोट घटस्फोट दिला तुम्ही.
मग म्या को हां मग म्या कोर्टात मी तिला ये म्हणून टाकली होती केस, पण ती तिकून आलीच नाही.
हां हां.
मग एकतर्फी फारकती झालेली आहे.
बरं, आणि पुन्हा दुसरीचं काय झालं आहे?
म्हणजे आणि दुसरी काय दुसरी काय अशीच मित्राकडून असं झालं तर ओळखी वळखी ना, तर मग ती ती आहे की नाही मग भारी निघली होती हिच्यासारखीच.
हं.
ती तिच्या दिरासंगच होती पहिल्या.
हं. हां.
तर मग त्याची रेकॉर्डींग आणली पाहिली होती. मग मी ती म्हणे मग मग मी धरलं, मग तिला सो सोडून दिलं मग.
हं. सोडून दिलं.
हां
बरं. ठीक आहे, चालतंय. टाका मला कुणाच्या तरी मदतीनं व्हॉट्सअपला सगळी माहिती.
बरं.
हो.
तिच्या बहिणीचे बी टाकून सर.
बरं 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 चालेल.
तिच्या बहिणीनं असं केलं म्हणा, बाप तिचे मायबाप काय म्हणतात की म्हणते माझ्या बाप म्हणते तर माझी पोरगी म्हणते काही बी करू मला काही नाही, पण तुमच्या घरी पाठवायची नाही.
हां. हां हां. हां. चालतंय, मी थोडं कामात आहे. मला टाकून द्या मला ह्याच्यावर.
हो बरं सर, तुम्ही कुठचे आहात?
हो हो.
मी वाशिमला राहतो.
बीड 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 बीड.
हा बीडमधले आहे का?
हो, बीड मराठवाड्यामध्ये.
मग ते आहे ते हिंगोली जिल्ह्यातले आहेत ते.
असं आहे का? मग मराठवाड्यातलेच आहेत म्हणायचं.
हा हो, मराठवाड्यातलेच आहेत.
हां, आम्ही पण मराठवाड्यातलेच आहेत, बीडचे.
हो हो सर, एक कोणी मग तुमचं एस पी किस पी असा ओळखीचा नाही का त्याच्या मदतनं धमकावलं गिमकावलं आली तर?
हो. हां. नाही, आता सध्या तरी आपण एवढ्यावर थांबू. मी थोडं कामात होतो.
हां हां हां.
काम चालू आहे बातम्यांचंच आणि मला तुम्ही ते व्हॉट्सअपला टाका सविस्तर, मग बघून मी तुम्हाला सांगेल वाटल्यास. पण आता इकडच्या इकडच्या ओळखीचं असून काय उपयोग आहे?
कसं तुमच्या जर ओळखीचं जर असलं ना सर काम होते हो. मग कसं मला सोडायला जमत नाही तिले, काऊन की पोरगा आहे मध्ये, तिले पोरगी आहे.
हं.
हां, गावात कोणी लोक असले त्याचे इस्तेमाल करणारेच भेटतील ती, कोणी का साथ थोडं देणार आहे.
बरं. हो हो. बरं.
कोण कोणाची पोरगी वागवते का सर?
हां. बरोबर आहे ना.
ते तिच्या घरच्याला समजायला पाहिजे. मी इतके दिवस सर वागवली हो, स्वतःच्या सम समज स्वतः सारखे तिचे वाढदिवस येते कर.
हां हां. हं, हं, हं. चालतंय चालतंय बघा, तुमच्या नातेवाईकामध्येच बघा कुणी जर ओळखीचा असेल तिच्या तुमच्या तुमच्या नातेवाईकांच्या मदतीने.
नाही ना, मा नातेवाईक मला मला कोणी म्हणजे मोठी भावकी गिवकी आहे ना, ते सर्व वारले.
असं आहे का? बरं.
हा, आणि ते भाऊ हा
तिचे कुणी नातेवाईक नाहीत का तुमच्या जवळचे? तिच्या तिच्या नाते तिच्या नातेवाईकामध्ये कुणी ओळखीचं नाही का तुमचं? त्यांच्या मार्फत सांगा.
नाही ना, तिकडलं आमचं मराठवाड्यात नाही आमचं घेणं देणंच नाही ना जास्त, कारण की मी हो लाडवान समाजाचा.
हं. हं.
आमच्या फोनावर म्हणजे मी एका दिवशी कसं झालं, तिची बहीण आलती लाईनीवाली इथं, तिनं मला पाहिलं होतं आणि मग मी मला बोलवलं होतं.
हं. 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 हं.
मग मी गेलतो तिच्या घरी, मग तिनं मला पाहिलं की पाहिलं मला तिच्या बापानंच बोलवलं होतं पोरगी पाहिले, पण मला दुसरी पोरगी पाहायला बोलवलं होतं.
हं. हं. हं.
मग तिनं मला पाहिलं की त्याच दिवशीपासून तिनं मला संध्याकाळी फोन लावणं चालू केले.
हं.
मग फोन लावणं चालू झाले आणि कसे जराशी काळी सावडी होती, दिसायला सुधी होती.
हां हां. हं. हं. हां.
मग मला वाटलं जाऊ दे ही सुधी आहे. मग आमचं सहा महिने तसंच चाललं आणि मग हो नाही हो नाही करता करता मग लग्न झालं.
बरं. बरं.
हां, लग्न मग तिच्या घरच्यांना करून दिलं.
मग आता मग अधूनमधून काही भांडण वगैरे होत होतं का तुमचं?
हां, हे त्याच्यासाठी ती पोरं संग बोलत जात आहे ते त्याच्यासाठी बस, बाकी काय नाही.
भांडण? त्याच्यासाठी भांडण होत होतं.
मग मी काय पागल हो का जाणून भांडणं करत?
बरं. तिला मग समजून सांगितलं नाही का असं बोलत जाऊ नको बाई तू पोरांसोबत?
हां, मी लय खेप सांगितलं सर, पण ती ऐकत नाही.
हं.
ती म्हणते, ती म्हणत जात आहे की मी मी थोडी कोणाला बोलतो.
हं.
आता कोणी कोणाला बोललं नसलं तर आपस कोणी मेसेज पाठवते का?
हं.
कोणी कोणी आपल्या घराकडे चकरा मारते का जाणून?
हां. हां.
हां, आपण आपलं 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 एकटं घर असलं तर तिथून जाणूनच गाडीचा हॉर्न वाजवत जाते का सकाळी सकाळी?
हं. हां.
हां
बरोबर आहे तुमचं.
हां
बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे अगदी.
हां
विनाकारण असं कोण हॉर्न वाजवणार आहे?
हो ना, मग तेच ना.
हं, हं. बरं बरं चालतंय. टाका मला व्हॉट्सअपला. आपण मी तुम्हाला नंतर कॉल लावेल ना.
बरं, ते तिचं नाव टाक जा सर, पुसेगावचे. हा, इकडलं नको.
हो, नाही नाही, हां, बघू आपण नंतर सविस्तर बोलूयात ना.
बरं.
हो हो हो.